नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला की आता आपण दररोज लाईव्ह सेशन घेतो. आठवड्यातनं तीन दिवस सर्वांसाठी असतात आणि प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी दररोज असतात. तर ह्या लाईव्ह सेशनचे अलर्ट आता आपण नोटिफिकेशनच्या माध्यमातून, ॲप नोटिफिकेशनच्या माध्यमातून देतोय. म्हणजे जसं तुमच्याकडे इतर कुठलंही ॲप असेल त्याच्यामध्ये जसं नोटिफिकेशन येतं तसं ह्या ॲपमध्ये सुद्धा आपल्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल सकाळी बरोबर नऊ वाजता. आता उद्या सर्वांसाठी लाईव्ह सेशन आहे, तर त्यामुळे उद्या ज्यांनी ज्यांनी ॲप डाउनलोड केलंय त्यांच्या लक्षात येईल की उद्या नऊ वाजता तुम्हाला ॲपमध्ये नोटिफिकेशन येईल की लाईव्ह सेशन सुरू झालेलं आहे आणि तिथेच क्लिक करून तुम्ही डायरेक्टली जर मोबाईलवरनं जॉईन करणार असाल तर डायरेक्टली तुम्ही जॉईन करू शकता. म्हणजे तुम्हाला ॲपची लिंक कुठे आहे ती शोधण्याची गरज नाही, डायरेक्टली तुम्हाला जॉईन करण्याचा ऑप्शन तिथे उपलब्ध असणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण एक एक सर्व्हिसेस या आपल्याला ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देतोय. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक सध्या आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये सुद्धा आपल्या ॲपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही तिथे जाऊन ते ॲप डाउनलोड करून आजच्या आज इन्स्टॉल करा. हे झालं ॲप विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी थोडक्यात माहिती बघूया. उद्या म्हणजेच बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी असणार आहे. आपल्याला आता सर्वांना माहितीच झालं असेल की सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या आठवड्यातल्या तीन दिवशी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि प्रत्येक जण हे सेशन अटेंड करू शकतं. गुरुवारचं मात्र जे सेशन आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं, हे लाईव्ह मार्केट सेशन फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं, कारण ते फ्रीचं जे सेशन असतं ते पण अटेंड करू शकतात आणि पेडसाठी त्यांना असतंच असतं. तर गुरुवार आणि गुरुवारी, मंगळवारी आणि गुरुवारी त्यांना त्यांच्यासाठी स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन असतं. तर हे जी सेशन्स आहेत याची वेळ सकाळी नऊ ते साडेदहा अशी आहे. यामध्ये आपण इंडेक्सचं विश्लेषण करतो, इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं Astro अनालिसिस आपण करत असतो आणि दररोजप्रमाणे आज सुद्धा आपल्या लेवल्स, आपलं टायमिंग एकदम परफेक्ट पद्धतीनं काम करताना बघायला मिळालंय. आपण आता सेश आजचा व्हिडिओ चालू झाल्यावर त्याच्यात ती माहिती बघणारच आहोत. तर लाईव्ह मार्केट सेशन उद्याचं सुद्धा अतिशय महत्त्वाचं असणार आहे, अटेंड करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर आपण आता शेवटच्या सेगमेंटकडे येऊया आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य विषयाकडे जायचं आहे, तर ते म्हणजे पेड कोर्सेस विषयी. जर तुम्हाला सुद्धा ज्या पद्धतीनं मी विश्लेषण करतो, ज्या पद्धतीनं मी बरोबर सांगतो की आता मार्केटमध्ये, निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये आणि सेन्सेक्समध्ये ह्या दिशेनं ह्या टार्गेटपर्यंत मुवमेंट होऊ शकते, तुम्हाला सुद्धा जर माझ्यासारखंच विश्लेषण करायला शिकायचं असेल तर आपला ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित आत्मा कोर्स जो आहे तो आता चालू झालेला आहे आणि त्याला आपण सर्वांनी मिळून खूप चांगला प्रतिसाद दिलाय. आज कोर्स लॉन्च ऑफरची शेवटची तारीख आहे. आज जर तुम्ही ऍडमिशन घेतली तर तुम्हाला कोर्स लॉन्च ऑफरचा फायदा मिळणार आहे. उद्यापासून सुद्धा तुम्हाला ऍडमिशन घेता येईल, मात्र कोर्स लॉन्च ऑफर उद्या मिळणार नाहीये. तर आजच ज्यांना शक्य असेल तर ते आज ऍडमिशन घेऊ शकतात आणि कोर्स लॉन्च ऑफरचा फायदा घेऊ शकतात. याचसोबत मला आणखीन एक गोष्ट सांगायची की आत्मा कोर्ससह आपले जे इतर कोर्सेस आहेत, म्हणजे कॉम्बो कोर्स आहे, मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, या सर्व कोर्सच्या सुद्धा जुलै दोन हजार पंचवीस बॅचसाठी ऍडमिशन चालू झालेले आहेत. तुम्हाला ऍडमिशन घ्यायची असेल तर ॲपमध्ये त्याच्यासाठी आपल्याला सोय उपलब्ध आहे. तुम्हाला जर ह्याच्यासाठी ह्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा, तुम्हाला सर्व माहिती पाठवली जाईल. तर हे झालं पेड कोर्सेस विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. मी शनिवारी जे तुम्हाला विश्लेषण करून दिलं होतं सोमवारसाठी, कालच्यासाठी, त्यामध्येच सांगितलेलं होतं, त्यामध्येच ह्या दोन लेवल दिलेल्या होत्या. पंचवीस हजार एकशे वीस ची ही लेवल आहे आणि पंचवीस हजारची लेवल आहे. आणि मी इथे सांगितलेलं होतं की ह्या ठिकाणी आल्यानंतर मार्केटमध्ये आपल्याला एक रिव्हर्सल बघायला मिळू शकतं, एक बाउन्स बघायला मिळू शकतो. ओके, त्या पद्धतीनं तुम्ही बघू शकता की काल सोमवारी आपल्याला सेलिंग झालं पहिलं, बरोबर ह्या लेवलला टच करून आपण पुन्हा वरच्या दिशेने यायला सुरुवात केली होती. साधारणपणे मी तुम्हाला इथे दाखवतो, ओके, मी इथे तुम्हाला दाखवतो की काल काल काय झालं, ह्या लेवलच्या आसपास येऊन क्लोजिंग झालं होतं. आज जे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी लाईव्ह सेशन होतं त्यामध्ये मी सांगितलं आणि कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की वर कुठपर्यंत जाऊ शकतं, तर त्या लेवल मी आज सकाळीच सेशन ओपन होण्यापूर्वीच, सेशन चालू मार्केट चालू होण्यापूर्वीच सेशनमध्ये सांगितलेल्या होत्या. प्री ओपन मार्केट सेटल होण्यापूर्वीच वर कुठपर्यंत जाऊ शकतं ह्या लेवल्स सांगितलेल्या होत्या. त्याबरोबर अगदी म्हणजे आजच्या सेशनमध्ये तर मी आणखीन एक गोष्ट दाखवली होती की आपण हे जे इथनं दुसरी कॅन्डल खाली आलेली दिसतेय ही का खाली येणार आहे याचं कारण सुद्धा मी सांगितलेलं होतं. मी छोटी छोटी टार्गेट्स तुम्हाला काढून दिलेली होती, साधारणपणे अशा प्रकारची टार्गेट्स होती आणि त्याची सर्व टार्गेट अचीव्ह झाल्यामुळे एक प्रॉफिट बुकिंग इथे येऊ शकतं आणि बरोबर आपल्याला ती तिन्ही टार्गेट अचीव्ह झाल्यानंतर मग एक छोटंसं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर वर गेलं आणि ह्या दुसऱ्या लेवलच्या आसपास आपल्याला बराच काळ थांबलं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलंय आणि परत वर जातंय. आता इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट होते आणि मी तुम्हाला हे शनिवारच्या दिवसापासून सांगतोय की आता मार्केटमध्ये एक रिव्हर्सलची मूव आपल्याला बघायला मिळणार आहे आणि ती मूव आता आपल्याला दिसायला लागली आहे. तर रिव्हर्सल तर झालंय, आता काय होणार पुढे ते आता आपल्याला समजून घ्यायचंय. तर आता इथे मला सांगायचं हे आहे की ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या दोन लेवलचं महत्व आता संपलेलं आहे, बरोबर. त्यामुळे आपण काय करू शकतो, ह्या दोन लेवल आता काढून टाकू शकतो. मी आज का ठेवल्या होत्या, तुम्हाला लक्षात राहावं की आपल्याला इथून बरोबर ह्या लेवल दिलेल्या होत्या आणि ह्याच ठिकाणून रिव्हर्सल आलेला आहे. तुम्ही शनिवारचा व्हिडिओ काढून चेक करू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवर मागच्या फेब्रुवारी महिन्यापासून आपण जेवढी जेवढी मार्केटशी रिलेटेड प्रेडिक्शन केलेली आहेत, ninety to ninety five percent prediction आपली ॲक्युरेट आलेली आहेत. कुठे सपोर्ट घेतला जातोय, कुठे रेझिस्टन्स फेस होतोय, कुठनं आपल्याला रिव्हर्सल होऊ शकतंय, हे अतिशय व्यवस्थितपणे आपण इथे सांगितलेलं आहे. तर आता मी इथे काय करतोय, ही लेवल सुद्धा काढून टाकतोय. वर जाताना कुठपर्यंत जाऊ शकतं, पंचवीस हजार एकशे तीस पर्यंत जाऊ शकतं. तुम्ही आज बघू शकता पहिल्याच कॅन्डलनं पंचवीस हजार एकशे तीस ची लेवल टच केली. मी इथे छोटीशी टार्गेट दिलेली होती स्कॅल्पिंग साठीची, ती आल्यानंतर मार्केटमध्ये एक प्रॉफिट बुकिंग पण आलं. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला तेजी व्हायला लागली आणि हे जे दुसरं टार्गेट आहे हे दुसरं टार्गेट आलं. पण दुसऱ्या टार्गेटला तुम्ही बघू शकता की इथे छोटासा एक एम पॅटर्न पण बनला. ओके, इथे छोटासा एम पॅटर्न बनला आणि सेलिंग चालू झालं होतं. मात्र शेवटी शेवटी मी मार्केटमध्ये सांगितलं पण की आता बँक निफ्टीमध्ये एक तेजी पेंडिंग आहे आणि त्याच्यामुळे कदाचित निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये सुद्धा ती तेजी येऊ शकते. तर तुम्ही इथे चेक करू शकता की ही जी शेवटची तेजी आली आहे ही सुद्धा मी आपलं रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन मध्ये आधीच प्रेडिक्ट केली होती की अशा प्रकारे आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो. तर म्हणजे प्रत्येक मुवमेंट आपण मार्केटची मी तुम्हाला प्रेडिक्ट करून दाखवली. आता ह्याच्यापेक्षा तुम्हाला आणखीन काय प्रूफ पाहिजे की आपण ॲस्ट्रॉलॉजीच्या साहाय्यानं मार्केटच्या मूव्ज प्रेडिक्ट करू शकतो. तर हे झालं आज काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं, तर उद्या काय होऊ शकतं तर ते आपण आता समजून घेऊया. आणखीन वर जाताना पहिलं टार्गेट तर आलंय, दुसरं आलंय, तिसरं येणं बाकी आहे. जनरली काय होतं, जेव्हा आपली टार्गेट्स येतात त्यानंतर कधी कधी काय होतं, पहिलं टार्गेट येतं आणि रिव्हर्स येतं. कधी कधी काय होतं, पहिल्या टार्गेटच्या थोडं वर जाऊन रिव्हर्स येतं. कधी कधी काय होतं, आणखीन वर जाऊन येतं. कधी कधी दुसऱ्या टार्गेटला टच करून रिव्हर्स येतं. कधी थोडंसं वर जाऊन येतं, कधी आणखीन वर जाऊन येतं. कधी कधी तिसऱ्या टार्गेटला टच करून रिव्हर्सल येतं. कधी कधी त्याच्या वर जाऊन सुद्धा रिव्हर्सल येतं. तर त्यामुळे आपल्याला आता थोडंसं इथे लक्षात काय ठेवायचं की रिव्हर्सल तर येणार आहे, पण ह्या एरियामध्ये कुठेतरी येणार आहे. त्याच्या लेवल सर्व मी तुम्हाला दिलेले आहेत. उद्या आपलं लाईव्ह सेशन पण असणार आहे, त्यामुळे उद्या रिव्हर्सल कधी येईल ते सुद्धा मी सांगेन. पण आपल्याला आता इथे काय दिसतंय, थोडंसं वर जायला आणखीन स्कोप दिसतोय. ओके, कुठपर्यंत जाऊ शकतं, पंचवीस हजार दोनशे पंच्याहत्तर, पंचवीस हजार तीनशे या रेंज पर्यंत जाऊन मग आपल्याला रिव्हर्सल होण्याची शक्यता वाटतेय. तर हे आता तुम्हाला इथे लक्षात आलं की कशा पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते. रिव्हर्सल आपण प्रेडिक्ट केलं होतं, कुठे जाऊ शकतं तिथे आता जाताना दिसतंय, त्याची सुद्धा ती दोन टार्गेट आलेली आहेत आणि पुन्हा आपण खाली जाऊ शकतं असं प्रेडिक्शन करतोय. तर हे झालं निफ्टीसाठी. आता आपण जाऊया बँक निफ्टीसाठी. बँक निफ्टीसाठी थोडं चित्र वेगळं होतं. बँक निफ्टीसाठी मी काय सांगितलं होतं आज मार्केट ओपन होण्यापूर्वी की आता हे क्लोजिंग झालं होतं, मी सांगितलं होतं की ह्या रेंजमध्ये खाली येणार आणि मग बाउन्स होऊन वर जाणार. तर बरोबर आपण जी लेवल दिलेल्या होत्या, ही लेवल बघा, ह्या लेवल दिलेल्या होत्या की ह्या झोनमध्ये येणार, बरोबर ह्याच्या वरच्या भागाला टच करून मग बाउन्स यायला लागला. वर जात असताना वरची टार्गेट्स दिलेली होती, सर्वच्या सर्व टार्गेट्स आलेली आहेत, एक, दोन, तीन आणि चार. लाईव्ह सेशन मध्ये दिलेली टार्गेट होती, टार्गेट यायच्या आधी दिलेली होती आणि ही सर्व टार्गेट आपल्याला आलेली आहेत. तुम्हाला वैशिष्ट्य लक्षात येईल किंवा तुम्हाला कदाचित चमत्कार वाटेल, आपलं जे शेवटचं टार्गेट होतं त्याच्यावर किंमत एकदा सुद्धा क्लोज झालेली नाही. आणि हे टार्गेट पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपचे सदस्य सांगू शकतील ज्यांनी आजचं लाईव्ह सेशन अटेंड केलंय की बरोबर हीच टार्गेट दिलेली होती, बरोबर. आणि तुम्हाला बरोबर त्या लेवलला टच करूनच सेलिंग आलेलं बघायला मिळते. म्हणजे इतक्या ॲक्युरेट पद्धतीनं आपली टार्गेट्स आणि इतक्या ॲक्युरेट पद्धतीनं दिशा की कोणत्या दिशेला जाणार आणि नुसतं कोणत्या दिशेला जाणार नाही तर कुठपर्यंत जाणार, इतक्या आपण बारकाईनं हे सर्व विश्लेषण करतोय. आणि हे विश्लेषण तुम्हाला जर शिकायचं असेल तर आज आपल्याला जो आत्मा कोर्स आहे त्याचं कोर्स लॉन्च ऑफरसह ॲडमिशन घेण्याची शेवटची तारीख आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीनं विश्लेषण करू शकता आणि त्याचा मार्केटमध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं, तर उद्या बँक निफ्टीमध्ये एक आणखीन थोडीशी तेजीची मूव बाकी आहे, बरोबर. कुठपर्यंत जाईल तर ते मी ऑलरेडी सांगितलेलं आहे आपल्या रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनमध्ये. तर थोडंसं आपण असं समजूया की साधारणपणे पन्नास हजार एकशे पन्नासच्या दिशेनं आपण जाऊ शकतो. कदाचित इथपर्यंत जाईल आणि मग काय होईल, मग आपल्याला थोडंसं रिव्हर्सल येईल किंवा थोडंसं आणखीन वर जाऊन रिव्हर्सल येईल. अशा प्रकारे आपल्याला थोडीशी मुवमेंट होण्याची शक्यता आहे. म्हणजे बँक निफ्टीमध्ये पहिली मुवमेंट कोणत्या दिशेनं व्हायची शक्यता आहे, वरच्या दिशेनं व्हायची शक्यता आहे. खाली जरी आलं तरी नंतर एकदा वर जाणार आणि मग आपल्याला खाली येणार. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर वरच्या दिशेनं जाऊन मग खाली येण्याची शक्यता आता बँक निफ्टीमध्ये तयार झाली आहे. बाकी कुठपर्यंत जाऊ शकतं, कुठे खाली येऊ शकतं, हे सर्व आपण उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये जास्त डिटेलमध्ये ओपनिंग नंतर बघणार आहोत. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सच्या अनालिसिसकडे येऊया. जसं निफ्टीमध्ये मी सांगितलं होतं, सेन्सेक्समध्ये सुद्धा सांगितलं होतं की ह्या झोनमध्ये आल्यानंतर आपल्याला एक रिव्हर्सल होऊ शकतं. वर जाताना आता तिथे बघाल निफ्टीमध्ये तर तीन टार्गेट दिसत होती, इथे दोनच टार्गेट दिसत आहेत. याचं कारण असं आहे की तिसरं टार्गेट जे आहे, म्हणजे पहिलं टार्गेट खरं बघायला गेलं तर जी आपण ही लेवल दिली होती वीकलीची, बरोबर, जिथनं रिव्हर्सल होऊ शकतं तिथेच रिव्हर्सल झालं आणि वर जात असताना ही जी वरची लेवल होती हेच पहिलं टार्गेट होतं. त्यामुळे हे पहिलं टार्गेट आहे, हे दुसरं टार्गेट आहे आणि हे तिसरं टार्गेट आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की बरोबर दुसऱ्या टार्गेटच्या आसपास हाय बनवलाय, ते टच केलंय, त्याला रिस्पेक्ट दिलाय आणि इथे एक एम पॅटर्न म्हणून आपण पुन्हा खाली आलोय. अर्थात शेवटी बँक निफ्टी वर आल्यामुळे सेन्सेक्समध्ये आणि निफ्टीमध्ये सुद्धा शेवटच्या अर्ध्या तासामध्ये आपल्याला थोडीशी तेजी बघायला मिळाली. तर या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट झालेली आहे. आता उद्या काय होऊ शकतं, तर उद्या बँक निफ्टी जर वर जाणार असेल तर सेन्सेक्समध्ये सुद्धा थोडंसं वर जायला स्कोप आहे, बरोबर. ह्या लेवल पर्यंत आपण जात जाणं अपेक्षित ठेवू शकतो. आणि त्यानंतर मग कुठे काय होईल, कदाचित काय होईल, इथूनच येईल. या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता परत परत दरवेळेला काय मी हे सगळं सांगणार नाही. तर ह्या एरियामध्ये जाऊन कुठेतरी सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि सेलिंग जेव्हा येईल त्यावेळेला आपण पुन्हा एकदा ह्या लेवलच्या आसपास येऊ शकतो. अशा प्रकारचं मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या सेगमेंटकडे जातोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला शेअर मार्केट मराठीच्या नवीन सदस्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत. तर त्याच्या त्याला आपण सुरुवात करूया. जर तुम्ही शेअर मार्केट मराठी या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला शेअर मार्केट मराठी परिवाराची सदस्यता घ्यायची असेल तर त्याच्यासाठी काही करायचं नाही. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, आपला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करायचा. फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही हा ग्रुप जॉईन करू शकता.
याची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत आपलं जे ॲप आहे हे ॲप तुम्ही विनाशुल्क डाउनलोड करून घेऊ शकता. ह्या ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट काय करणं आवश्यक आहे, तुम्ही ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअपचा करा किंवा टेलिग्रामचा करा, पण ग्रुप जॉईन करा. त्यानंतर ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा, म्हणजे तुम्ही काय व्हाल, ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. त्यानंतर आपल्याला आता समजून घ्यायचं आहे की ShareMarket Marathi या फॅमिलीमध्ये ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा प्रकारे दिलं जातं. तर ते तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिलं आहे FreeCourse, दुसरा आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरा आहे पेड कोर्स. ओके, तर सगळ्यात पहिलं आपण फ्री कोर्सेसची माहिती बघूया. फ्री कोर्समध्ये आत्ताचा जो व्हिडिओ तुम्हाला दिसतोय दैनंदिन विश्लेषणाचा, हा रोज संध्याकाळी प्रसिद्ध होतो. उद्यासाठीचं विश्लेषण त्यामध्ये केलं जातं. हा व्हिडिओ तुम्हाला फ्री कोर्समध्ये मोफत मिळेल. त्यानंतर तुम्हाला जसं सोमवारी लाईव्ह मार्केट सेशन होतं, उद्या लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. आठवड्यातनं तीन दिवस लाईव्ह मार्केट सेशनचा फायदा सर्वांना, कुठलंही त्याच्यासाठी शुल्क भरायची गरज नाही आणि काही करण्याची गरज नाही. सर्वांना आठवड्यातनं तीन दिवस लाईव्ह मार्केट सेशनचा फायदा मिळू शकतो. त्यानंतर हे झाल्या दोन गोष्टी. तिसरी गोष्ट, आपण ह्याला नाव देतानाच FreeCourse असं दिलंय, त्यामुळे तीन कोर्सेस मी तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेत फ्री ऑफ कॉस्ट. पहिला कोर्स आहे ShareMarket स्टार्टर कोर्स. याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये तुम्ही अगदी नवीन असाल, ॲब्सोल्यूट बिगिनर असाल, तर तुम्ही कशा प्रकारे शेअर मार्केट शिकायचं याची अतिशय व्यवस्थित अशी माहिती ह्या कोर्समध्ये दिलेली आहे. त्याचं नावच आहे ShareMarket स्टार्टर कोर्स. एकदा स्टार्टर कोर्स केला, तुम्हाला शेअर मार्केटच्या सर्व बेसिक कन्सेप्ट लक्षात आल्या की तुम्हाला मग टेक्निकल अनालिसिस कसं करायचं, हा आपला दुसरा कोर्स आहे, टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा कोर्स अतिशय महत्त्वाचा आहे आणि मला सांगायला खूप आनंद आणि गर्व वाटतोय की हा ह्या कोर्समध्ये आपण एवढा कंटेंट शिकवलाय, एवढा कंटेंट कोणत्याही फ्री कोर्समध्ये, फ्री कोर्समध्ये तर सोडाच, पेड कोर्समध्ये पण शिकवला जात नाही. इतका चांगला कंटेंट आपण या टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये दिलेला आहे, तर तो करू शकता. आणि समजा तुम्हाला आता काय झालंय, दोन कोर्स केलेत, तुम्हाला शेअर मार्केटचं बेसिक कळलंय, तुम्हाला टेक्निकल अनालिसिस करायला यायला लागलंय, आता तुम्हाला असं वाटणार की मला ट्रेडर व्हायचंय. आपल्या तिसऱ्या कोर्सचं नाव पण तेच आहे, मला ट्रेडर व्हायचंय. जर तुम्ही ट्रेडर व्हायचं असेल तर तुम्हाला अतिशय उत्तम मार्गदर्शन करणारा हा कोर्स आहे. तर असं एकूण पाच गोष्टींचा हा बुके म्हणजे फ्री कोर्सचा आपल्याला कॅटेगरी आहे. जर तुम्हाला फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेस विषयी अधिक माहिती पाठवली जाईल. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती सांगता येईल. जर तुम्हाला प्रीमियम ग्रुपचं मेंबरशिप घ्यायची असेल तर ॲपमधूनच आता तुम्ही प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप घेऊ शकता.
त्यानंतर जर आपल्याला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा या दोनच शब्दांचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्याच नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सेस विषयी सर्व माहिती सांगितली जाईल. त्याचबरोबर आपला जो नवीन कोर्स आलाय ज्याची आज ऑफरसह ऍडमिशन घेण्याची शेवटची तारीख आहे, उद्यापासून सुद्धा तुम्हाला ऍडमिशन घेता येणार आहे, पण उद्यापासून आज ज्या ऑफर आहेत त्या उद्यापासून असणार नाहीत. उद्यापासून कदाचित एखाद दुसरी नवीन ऑफर असेल किंवा नसेल सुद्धा. तर त्यामुळे आजच जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही याचा विचार करू शकता. तर हे झालं आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, एक चांगली कमेंट आणि एक लक्षात ठेवा एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत चला. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.